आहे तर आंतरवालीचा रूट टाळा किंवा तिथे थांबू नका, असं काही झालंय?
नाही नाही, अजिबात. मी असलं की लगेच तुम्हाला पुढचं काय लय बोलून दाखवायची गरज नाही मला. नाही, तसं काहीच नाही. नाही नाही, पण आम्हालाच उशीर झाला. आंतरवाली जायला कसं कोण विनंती करणार आहे जाऊ नका म्हणून, ते कसं म्हणणार आहेत? किंवा दुसऱ्या गावचे बी थोडेच म्हणणार आहेत इकडं जाऊ नका, त्याचा काय संबंध? आम्हालाच उशीर झाला इथं, कारण आम्ही इथं खरं तर आपलं 7ला सोडायची ठरली होती जागा, इथंच 9 वाजले आता जागेवर, आणि इथून जायला 3 घंटे लागते चाकरवाडीला. मग आता ती किती उशीर होणार, तिथं किती भक्त ते महंत वाट बघणार आहे, म्हणजे आमच्यासाठी वाट बघत बसायचं त्या जायचं, यात का तेवढं काय विशेष नाही.
ओबीसी
आता आंतरवालीत आम्ही रोजच येत, त्याच्यात काय एवढं विशेष, आंदोलन तिथं सुरूच आहे. जायला नाही जायला कोणी विनंती केली नाही, करू शकत नाही, आणि मी कोणाचं ऐकत नसतो तसलं. मग इथून आता चाकरवाडीला जाणार, पुन्हा हॉस्पिटलला येणार.
ओबीसी आंदोलनासाठी आज आपल्या औरंगाबाद जिल्ह्यातले पण 2-3 गावं बंद आहे, म्हणजे आक्रमकता वाढत चाललेली आहे आंदोलनाची असं दिसतंय.
नाही, ते त्यांचा प्रश्न आहे, आमचा नाही.
तुम्ही कसं बघताय?
आम्ही केल्यावरच फक्त जाती तेढ नाव दिलं जातं त्याला, त्यांनी केलं की शांतता असते, एवढाच फरक आहे फक्त. शेवटी सरकार पुरस्कृत असल्यावर तसंच असतं, मराठ्यावर अन्यायच होणार कधी पण, मराठ्यावर कधी अन्याय होणार. आता फक्त मराठा एक झाला आहे म्हणून आता अन्याय होत नाही मराठ्यावर, मराठ्यावर अन्याय होणार. आम्ही काही केलं की जातीवाद, त्यांनी काही केलं की जातीवाद नाही. चलो, आपल्याला उशीर व्हायला लागला आहे, आपल्याला इथून चाकरवाडीत जायचं आहे, चाकरवाडीहून पुन्हा हॉस्पिटलला यायचं आहे. चलो बस, धन्यवाद दादा.
तर मनोज जरांगे यांना आज हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळणार आहे आणि पुन्हा त्यांचा महाराष्ट्राचा दौरा सुरू होणार आहे आणि चाकरवाडी या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणाहून त्यांच्या दौऱ्याला सुरुवात होणार आहे. मात्र मराठ्यांनी केलेलं आंदोलन हे जातीय तेढ असतं आणि त्यांनी केलेलं मात्र शांततेत असतं आणि त्यामुळे सरकार कोणाचं पुरस्कृत आहे आणि त्यावरून कशा प्रकारे समाजाला ट्रीट केलं जातं या संदर्भात मनोज जरांगे यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. मनोज जरांगे यांना आज डिस्चार्ज मिळणार आहे आणि त्यापूर्वी ते माध्यमांशी बोलले. तेव्हा ओबीसी आंदोलन आणखी तीव्र होत चाललेलं आहे आणि त्याविषयी आपण बोलणार नाही असं जरांगे यांनी म्हटलंय.
Zee 24 taas.